हॅलो, बोला.
हॅलो, नमस्कार. मी भाजप प्रदेश कार्यालयातून बोलत आहे.
हा,
अ, माझं बोलणं अंगदराव अ, मामिलवाडे यांच्याशी होतंय का?
हो.
अ, लाईनवर आहात सर. अ, भाजप मोदी सरकार आपल्या योजनाद्वारे तुमची सेवा करू शकल्याबद्दल भाजप तुमची कृतज्ञता व्यक्त करते.
हां,
किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला अ, बँकेत पैसे मिळतात का?
भेटतात.
अं, ठीक आहे सर. तुम्हाला हे जाणून आनंद होईल की आपल्यासारख्या अकरा कोटीहून अधिक शेतकऱ्यांना मोदीजींनी सुरू केलेल्या किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत आहे.
हा,
अ, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही भाजप किंवा त्यांच्या मित्र पक्षाला पाठिंबा द्याल का?
नाही नाही, देत नाही ते. काय दोन हजार रुपये देऊन काय करायला? भाव वाढून ठेवले सगळे, महागाई करून टाकून दिले. कशाला करावं ते मोदीला मतदान?
अ, अं, ठीक आहे सर. तुम्ही म्हणजे कारण सांगा आम्हाला ज्यामुळे तुम्ही भाजपाला पाठिंबा देऊ इच्छित नाही, अ, जेणेकरून
हा, कारण का दोन हजार रुपये देऊ लागले, सोयाबीनचा भाव कमी केले, कापसाचा भाव कमी केले,
हं.
हा सगळं महागाई करून टाकून दिले. कशाला मतदान करतात? दोन हजार रुपये देऊ लागले आणि दहा हजार रुपये वसूल करायला आमच्याकडून.
आणखीन काही अ, म्हणजे कारण आहेत का सर?
आणि आदिवासी समाजाला त्रास देऊ लागले. कोळी महादेव समाजाची जात वैधता बंद आहेत, प्रमाणपत्र बंद आहेत. खोटे आश्वासन देऊन मतदान घेतलं आमचं दोन हजार चोवीस मध्ये भाजप सरकार.
अ, सर अ, म्हणजे अ, आदिवासी समाजाला कसला त्रास आहे सांगू शकता का जरा डिटेलमध्ये?
जात वैधताच भेटत नाही आदिवासी कोळी महादेव समाजाला आमच्या.
जात प्रमाणपत्र भेटत नाही का?
हा, जात वैधता भेटत नाही, कर्मचारी परेशान आहेत, विद्यार्थी परेशान आहेत. भाजप सरकार आलं तसं आमचं सगळं वाटोळा झालंय.
भेटत नाही. स्टुडंट्स आणि स्टुडंट आणि अ, त्यांना म्हणजे
हॅलो,
हा बोला.
हा, विद्यार्थ्याला भेटतच नाही, कर्मचाऱ्यांना जात वैधता भेटत नाही. कसं भाजपला मतदान करावं?
आणि ठीक आहे सर, चालेल.
जसं भाजप आलं तसं आमचं सगळंच बंद आहे, आमच्या समाजाचं वाटोळा झालंय.
आणि अं, ठीक आहे ठीक आहे सर.
हा, चुकून मतदान करणार नाही भाजपला, चुकून.
अं, ठीक आहे, चालेल.
हो,
अं, तुमची विधानसभा सांगू शकता का सर मला?
देगलूर.
देगलूर.
हा,
अं, सर मला अं, देगलूर आणि मला तुमच्या गावाचं नाव सांगा.
बोकसखेडा.
उगसखेडा.
हा, देगलूर,
अं, तालुका आणि जिल जिल्हा नांदेड.
नांदेड. हा,
अं, नांदेड.
मोदी सरकारला सांगा, मोदी साहेबाला सांगा, आमच्या समाजाचा वाटोळा केलं, चुकून आदिवासी कोळी समाज मतदान करणार नाही. मग एक कोटी समाज आहे आमचा आदिवासी कोळी समाज, चुकून सुद्धा मतदान करणार नाही.
अं, ठीक आहे सर.
हा हा, मोदी साहेबाचा नंबर असला तर आम्हाला द्या, आम्ही बोलतो मोदी साहेबाला अजून.
मी तुमच्या ज्या नाही सर, मी तुमचा जे प्रॉब्लेम आहे ते नोंदवून घेतलेला आहे. मी पक्षापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन सर.
हा हा, चुकून सुद्धा मतदान करणार नाही बरं लोकसभेला कोळी समाज.
हं, ठीक आहे सर, चालेल.
हम्म, फार वाटोळा करून टाकून दिलं. दोन हजार चौदा पासून चक भाजपनं वाटोळा केलं आमचं. काँग्रेस काळ चांगला होता आम्हाला, जात वैधता भेटत, परवा सगळं भेटत होतं. आजचे दिन आजचे दिन म्हणून पूर्ण समाज गटाला वाटोळा झाले.
हम्म, ठीक आहे सर, चालेल.
हा.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
हो.
आपला दिवस चांगला.